नमस्कार मंडळी, Preeti Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलं आहे अर्धा कप साजूक तूप आणि आता ह्यातला एक चमचा साजूक तूप मी पॅनमध्ये घातलेला आहे. आज आपण मस्त असा गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत. तर इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता याचे तुकडे केलेले आहेत आणि छान असे याला परतून घेऊया आपण तुपामध्ये. अगदी काही सेकंद आपण ह्याला परतून घेणार आहोत, जास्त ह्याला परतायचं नाहीये. काही सेकंद ह्याला आपण परतून झाल्यानंतर लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आज आहे बावीस जानेवारी आणि बावीस जानेवारी हा आपल्या हिंदूंसाठी ऐतिहासिक दिवस आहे, कारण आज अयोध्येमध्ये रामाच्या मंदिरामध्ये रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आपल्यासाठी हा खूप गौरवाचा दिवस आहे. तर सर्वच घराघरामध्ये गोडधोड बनलं पाहिजे, त्यासाठी मी आज सकाळीच मस्त असा केळीचा शिरा तयार केलेला आहे. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, रवा जाड आहे आणि ह्यामध्ये मी एक चमचा अजून तूप घातलेला आहे आणि मस्त तुपामध्ये आपण ह्या रवा जो आहे तो छान असा मंद आचेवर भाजून घेणार आहोत, अगदी त्याला सोनेरी रंग येईपर्यंत. तुम्ही आज तुमच्या घरी गोडाधोडाचं काय बनवलं नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण कळेल की कोणाकडे काय बनलं होतं. तर मी आज मस्त असा प्रसादाचा शिरा तयार केला होता, म्हटलं चला आता ते पण आपण शेअर करूया. तर इथे मी रवा भाजून घेतलेला आहे मस्त अगदी गुलाबी रंग येईपर्यंत. आता याच पॅनमध्ये मी दोन चमचे साजूक तूप काढून घेतलेला आहे आणि आता इथे मी घेतलेला आहे, ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी मी इथे केळीचे काप घेतलेले आहेत. केळी चांगली पिकलेली असली तर फारच छान आहे. हे जे केळीचे काप आहेत ते मस्त तुपामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. ह्याने प्रसादाचा शिरा जो आहे त्याची चव आणखीन वाढते, त्यामुळे केळी आपण अवश्य यामध्ये घालणार आहोत. तर इथे बघा मस्त असं हे मी मॅश करून घेतलेलं आहे आणि तुपामध्ये छान असं केळीला परतून घेतलेलं आहे, शिजवून घेतलेलं आहे. तर आता हे शिजून झालेलं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं. बघा हे केळी जे आहेत त्यांनी पॅन पण सोडलेला आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे मी मोठा पॅन घेतलेला आहे स्टीलचा आणि ह्यामध्ये मी दूध घेते. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने दीड वाटी आपण दूध घेतलेलं आहे आणि दीड वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. म्हणजे दूध आणि पाण्याचं प्रमाण आपण अर्ध अर्ध केलेलं आहे. जर तुम्हाला पूर्ण दुधामध्येच हा प्रसाद तयार करायचा असेल तर तुम्ही तीन वाटी दूध इथे घेऊ शकता. एक वाटी इथे आपण साखर वापरलेली आहे. साखर चांगली विरघळू द्यायची आहे आणि त्यानंतरच केळं जे आपण शिजवून घेतलं होतं ते आपण ह्या दुधामध्ये घालणार आहोत आणि आता मस्त सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता दुधामध्ये देखील केळं आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. तर ह्याला आता मस्त अशी उकळी आणायची आहे आणि उकळी आणल्यानंतरच आपण ह्यामध्ये तूप घालणार आहोत. तर इथे दोन चमचे मी तूप घातलेलं आहे, बाकीचं तूप आपण नंतर वापरूया. तर मस्त असा आता साखर, तूप, दूध, केळी सर्व एकत्र मस्त असं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मग आपला जो प्रसाद आहे तो खूप सुंदर बनतो आणि टेस्टीही लागतो. आता इथे मी घालते आहे वेलची पूड. तर मस्त अशी एक चमचाभर मी इथे वेलची पूड घातलेली आहे. आता ह्या मिश्रणाला चांगली एक उकळी आली पाहिजे. पहा इथे मस्त अशी उकळी आलेली आहे. यानंतरच आपण भाजलेला जो रवा आहे तो ह्यामध्ये घालणार आहोत. रवा छान असा सोनेरी रंगावरच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपला प्रसाद जो आहे तो सुद्धा अगदी सुंदर तयार होतो, कच्चट लागत नाही. आणि आता हे सर्व मी मिक्स करून घेते आहे. पहा याला मस्त असा कलर आलेला आहे आणि हळूहळू हे मिश्रण जे आहे ते घट्ट होत जाणार आहे. तर आता याला बुडबुडे यायला लागलेले आहेत आणि त्याचं जे पाणी आहे ते अंगावर किंवा हातावर उडू शकतं, त्यामुळे लगेचच आपण ह्याच्यावर झाकण ठेवू आणि झाकण ठेवून ह्याला आपण शिजवून घेऊ. तर इथे मी झाकण ठेवून हे शिजवून घेतलेलं आहे आणि मस्त पहा शिरा अगदी मस्त मऊसूद तयार होणार आहे. तर इथे मी सर्व प्रमाण एक वाटीच्या हिशोबाने घेतलेलं आहे, फक्त तूप मी एक वाटीपेक्षा कमी वापरलेलं आहे. तर आता हे चांगलं असं मस्त असं ढवळवून घ्यायचं. रवा पहा मस्त असा मऊसूद झालेला आहे. सर्व एकजीव करायचं. आता उरलेलं सगळं तूप जे आहे ते आपण इथे मस्त वापरणार आहोत आणि आपला हा जो प्रसाद आहे तो मस्त असा चमचमीत तयार होणार आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही इथे जी मी रव्यासाठी वाटी वापरली तेवढंच प्रमाण घेऊ शकता, पण मी इथे थोडंसं तूप कमी वापरलेलं आहे. जर तुम्हाला जास्त तूप वापरायचं असेल तर तुम्ही जितका रवा घेतला तितकंच तूप वापरू शकता. तर आता हा शिरा मस्त तयार झालेला आहे आणि आता ड्रायफ्रूट्स जे आपण मस्त असे फ्राय करून घेतले होते ते ह्यामध्ये घालूया. मस्त कुरकुरीत तयार झालेले आहेत. त्याला व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घेऊया आणि आपला शिरा जो आहे किंवा आपला प्रसाद जो आहे तो मस्त आता तयार झालेला आहे. पहा अगदी प्रमाणसूत मी ह्याला मस्त असा तयार करून घेतलेला आहे. चला तर मग आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त मऊसूद असा प्रसाद तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.